हिवरी वाटखेड येथील शासकीय आश्रम शाळेतील गैरप्रकार. विद्यार्थिनींना शाळेतील मुलींना संध्याकाळी घरी जात असताना मुलींसोबत होतात रोज चिडीमारी. आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला संध्याकाळी पाच वाजताच्या दरम्यान वाटखेड येथील मुली शाळेतून घरी येत असताना शाळेपासून काही अंतरावर स्प्लेंडर असलेली टू व्हीलरने एक युवक शाळेतून संध्याकाळी सुट्टी झाल्यानंतर घरी जात असलेल्या मुलींपाशी गाडी थांबवून मुलींच्या जवळ गाडीचे एक्सिलेटर वाढवून जोरजोराने गाडीचा आवाज करून आणखीन मुलींच्या ग्रुपच्या मधामध्ये गाडी टाकण्याचा प्रयत्न करत असल्याचं प्रकार समोर आला आहे. संगम समाचारचे प्रतिनिधी यांनी माहिती घेतली असता आश्रमशाळेच्या अवतीभोवती सकाळी शाळा सुरू होते तेव्हा व संध्याकाळी शाळेच्या सुट्टी होते तेव्हा अशी रोज चिडीमारी मुलींसोबत होत असल्याचं समोर आलं आहे. तरी आश्रमशाळा येथील शिक्षक व्यवस्थापन समितीने लक्ष घालून होत असलेल्या गैरप्रकाराला आळा बसावा. तसेच SANGAM SAMACHAR डिजिटल मीडियाच्या वतीने सर्व पालक वर्गांना विनंती आहे की त्यांनी आपल्या पाल्यांकडे विशेष लक्ष केंद्रित करून त्यांच्या सुरक्षिततेकरिता लक्ष द्यावे. जगात समाजात रोज होणाऱ्या घडामोडी पाहता जागृत राहणे आपल्या पाल्याविषयी पालकांचे प्रथम कर्तव्य आहे. आपण पाहतात SANGAM SAMACHAR news network, Yavatmal, Maharashtra. जिल्हा प्रतिनिधी बातमीपत्र यवतमाळ येथून. तुम्ही जर आतापर्यंत आमच्या संगम न्यूज टीव्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब जरूर करा. तसेच हे बातमीपत्र इतरांना सुद्धा फॉरवर्ड करा, जेणेकरून समाज आणि पालक हे जागृत असले पाहिजे. आज एक शेअर समाजासाठी आणि त्या मुलींच्या पालकांसाठी. पाहत राहा संगम न्यूज टीव्ही नेटवर्क. जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ येथून महाराष्ट्र. तुम्ही जर आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या.